दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे. हा मित्रांनो, हे गाणं मी याच्यासाठी म्हणतो आहे कारण एक चित्रपट आलेला आहे बऱ्याच दिवसापासून. त्या चित्रपटात हे गाणं जे आहे ते रिक्रिएट झालेलं आहे. ते म्हणजे स्वर्गीय गायक अरुण दाते यांचं गाणं गायलेलं हे गाणं जे आहे, आता जे गाणं रिक्रिएट होऊन गात आहेत ते म्हणजे कुणाल गांजावाला. आणि हा चित्रपट म्हणजे केदार शिंदे दिग्दर्शित. म्हणजे केदार शिंदे हे नाव आलं की आपल्याला बाईपण भारी देवा हा आत्ताचा नुकताच आलेला सिनेमा आपल्यासमोर येतो. पण सिनेमा आहे हा एक वेगळा सिनेमा आहे, एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे. तो म्हणजे अगं अगं सुनबाई काय म्हणतात सासूबाई. म्हणजे सासू सुनेचं नातं कसं असतं आणि कसं असावं यावर दिग्दर्शित केलेला हा जो सिनेमा केदार शिंदे घेऊन आलेले आहेत. तर बघूया प्रेक्षक काय म्हणतात या चित्रपटाबद्दल.
छान आहे.
सासू सुनेचं खूप डिफरंट नातं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक पिक्चरमध्ये हॅपी एंडिंग असते, पण या पिक्चरमध्ये सगळं रिअलिस्टिक जे जीवनामध्ये होते ते दाखवलेलं आहे आणि ते खूप म्हणजे मनाला भावलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे ही माझी सून आहे आणि मी पण हिच्यासोबत हेच वागण्याचा प्रयत्न करेल.
खूप छान होती पिक्चर, खूप छान. छान आहे.
मस्त, छान वाटला. बरं, एक नंबर आहे.
खूप छान होता पिक्चर, बघायला मजा आली खरं.
छान होता पिक्चर.
छान होतं, खूपच छान.
कसा वाटला चित्रपट आहे? छान.
निर्मिती सावंत एक नंबर, खूप मस्त.
खूप छान होत्या दोघींची पण भूमिका.
एकदम मस्त.
छान पिक्चर आहे, बढिया.
कसा वाटला चित्रपट?
छान छान.
काय सांगाल?
खूप छान, डायरेक्शन खूप छान आहे, थीम चांगली आहे आणि मस्त पिक्चर बनवले.
कसं वाटलं चित्रपट?
छान छान.
चांगला आहे, खूप छान आहे.
छान छान.
छान आहे, खूप छान आहे. एकदा जरूर पाहावा.
छान आहे खूप.
काय सांगाल?
छान बघितलं.
एकदम स्टोरी नाही आवडला.
काय पिक्चर.
कसा वाटला चित्रपट?
चांगला.
छान वाटलं.
काय छान वाटलं?
कॉम्पिटिशन.
कसा वाटला चित्रपट?
छान आहे.
एक नंबर रिअलिस्टिक आहे.
बहुत अच्छा है मूवी. खूप सुंदर होता. छान.
कसं वाटला चित्रपट?
छान वाटला.
अच्छा, काय छान होता?
खूप छान वाटला मला पिक्चर. अगदी सासा सुनीबद्दल खूप छान त्याच्यात दिलं होतं आणि सगळ्यांनी मला असं वाटतं नक्कीच पाहायला यायला पाहिजे. म्हणजे नवरा नसला आणि म्हणजे सासा सुनीचा दोघांचाही जर नवरा नसला तर ते एकमेकीला किती सपोर्ट करतात. ते खूप छान शो केला आहे त्यात. नक्की पाहायला या.
मूवी आहे, मी सेकंड टाइम बघायला लागली. मला इतकं छान मी वाटलं सासे सुनेचं. खूप छान. खूप छान.
कसं वाटला चित्रपट?
खूप छान वाटलं. चांगला होता. चांगला होता.
छान आहे. खूप छान. मी पण सासूबाई होणार आहे म्हणून मी बघायला आली आहे.
छान होता.
खूप छान पिक्चर आहे. कॉमेडी, इमोशनल, खूपच सुंदर पिक्चर.
छान पिक्चर आहे.
बहुत बढिया, मस्त, छान.
एकदम छान. छान मूवी आहे.
काय छान वाटलं?
सासू सुनेचं जे आहे ते खूप छान आहे.
कसं वाटलं चित्रपट?
सुंदर आहे.
खूप मस्त.
कसं वाटलं चित्रपट? काय छान वाटलं?
सासवा सुनांचं वगैरे खूप मस्त होतं.
कसं वाटलं चित्रपट?
एकदम छान.
अच्छा.
सुंदर.
खूप छान.
काय छान वाटलं चित्रपट कसं?
सासू पण ही आई असते.
कसं वाटलं चित्रपट? तुला आवडलं नाही का?
खूप छान आहे चित्रपट. सासू आणि सुनेचं खूप छान दाखवलं.
खूप छान. सासू आणि सुनेचं नातं कसं असावं ते सांगितलंय.
छान वाटला पिक्चर. थोडंसं हसणं, रडणं आणि सासू सुनेचं नातं कसं असते हे सगळं दाखवलं त्याच्यामध्ये. खूप आवडला पिक्चर.
सासू एकदम चिंगम आहे.
छान वाटलंय. सासू सुनेला दोघींनी पण एकमेकीला समजून घेतलाय, त्याचा खूप आनंद झाला.
सगळ्यांनी एकमेकांना समजून घेतलं की बरं वाटलं.
छान पिक्चर आहे, एकदम खूप मनासारखा आहे. मस्त पिक्चर आहे.
छान आहे, छान आहे.
कसं वाटलं चित्रपट?
मस्त, फर्स्ट क्लास.
काय फर्स्ट क्लास वाटलं कसं?
कसं वाटलं चित्रपट?
मस्त.
छान.
मस्त, छान.
खूप सुंदर पिक्चर आहे.
मस्त होता, मस्त होता भाऊ.
एक नंबर.
सीडीवर दाखवणार आहे.
खूप छान पिक्चर आहे. जसं प्रिडिक्ट करतो तसं नाही आहे, पण स्टोरी वेगळ्या फॅशनने नेलेली आहे, त्याच्यामुळे खूप इंटरेस्ट आला.
छान होता पिक्चर.
सासू सुनेच्या नात्यावर अतिशय उत्तम अप्रतिम चित्रपट आहे. सर्वांनी आवर्जून पाहावे.
छान होता, छान होता. सासूबाई सुनबाई. खूप छान मूवी आहे, एकदम मस्त. माझं प्रेम सासूवर होतं, पण हे मूवी बघितल्यावर पुन्हा माझं प्रेम पुन्हा जास्त झालं त्यांच्यावर. Thank you, thank you, thank you so much हा मूवी दाखवल्याबद्दल.
मी आज दुसऱ्यांदा हा मूवी बघत आहे. मी काल बघायला आली, पण मला वाटलं की हा मूवी माझ्या नवऱ्याने आणि सासूबाईंनी नक्की बघायला पाहिजे. आणि खरंच खूप अप्रतिम मूवी, म्युझिक सुंदर, दोघींची ऍक्टिंग सुंदर आणि स्पेशल म्हणजे सासूबाईंची ऍक्टिंग अप्रतिम, अवर्णनीय. Thank you, thank you. हा मूवी बनवल्याबद्दल खूप thank you.
कसं वाटलं चित्रपट?
सासू आणि सुनेने दोघांनी मिळून हा चित्रपट बघायला पाहिजे. खूपच छान चित्रपट आहे.
कसं वाटलं चित्रपट?
पिक्चर छान वाटलाय.
बहुत सुंदर.
कसं वाटलं चित्रपट?
छान छान.
छान होतं, म्हणजे चांगला वाटला चित्रपट, छान वाटला. त्यात जसं सासू सुनेचं जे बॉन्डिंग पहिले नव्हतं, नंतर दाखवलंय, तर ते म्हणजे पाहण्यासारखं आहे, काही शिकण्यासारखं आहे, काही गोष्टी गमतीशीर घेण्यासारख्या आहे. असा ओव्हरऑल छान होता. Thank you.
छान होती पिक्चर, आवडली आणि खरंच सासू सुनेचा बॉन्ड पण खूप छान दाखवला आहे.
छान आहे पिक्चर. आम्ही तर आपल्या सासूला घेऊन आलो.
छान होता पिक्चर आणि बोर होता.